सोलापुरातील पूर्व भागात माय डिनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. तीन जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात आणि तीन टी शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. सोलापूर शहरातील प्रभाग क्रमांक 1, 3 व 4 मधील विकास कामांसाठी एकूण 49 कोटी रुपयांचा निधीची मागणी करण्यात आली. येत्या 8 दिवसात 3 कोटी रुपयांच्या कामांना मंजुरी मिळणार असल्याची माहिती माजी नगरसेवक सुरेश पाटील यांनी दिली. मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार सचिन कल्याण शेट्टी, आमदार देवेंद्र कोठे व शहराध्यक्ष रोहिणी तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या बैठकीत ही चर्चा झाली. यावेळी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. बैठकीदरम्यान सोलापूर शहरातील भाजपचे माजी नगरसेवक आणि दोन माजी उपमहापौरांनी पुन्हा भारतीय जनता पार्टीत पुनरागमन, घर वापसी केल्याने राजकीय वर्तुळात खळबळ उडाली आहे. यानंतर प्रभाग क्रमांक 3मध्ये जेमिनी माता मंदिरात महापूजा व वसुबारस निमित्त गोमाता पूजन आयोजित करण्यात आले. याप्रसंगी सुरेश पाटील म्हणाले, मुख्यमंत्री फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे डोक्यावर बर्फ, तोंडात साखर आणि पायात भिंगरी ठेवून काम करू. सोलापूर शहरात पुन्हा भाजपची सत्ता आणण्यासाठी कार्यकर्त्यांनी घराघरात पक्षाच्या योजना पोहोचवाव्यात. सोलापूर शहरातील खड्डे, ड्रेनेज व दिवाबत्ती या नागरिकांच्या मागणीनुसार विकास कामे लवकरच सुरू होणार असल्याचेही त्यांनी सांगितले. या कार्यक्रमानंतर लाडू वाटप करण्यात आले. कार्यक्रमानिमित्त शशिकांत थोरात, संजय भूमकर, अक्षय अंजीखाने, रेवण चव्हाण, सागर अतनुरे, संदीप पाटील, बिपिन पाटील, सूरज पाटील, संजय होमकर, संजय साळुंखे, गुरुराज पद्मगोंड, अप्पू उळागड्डे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी सुरेश पाटील समर्थक, प्रभागातील नागरिक आणि भाजपा कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली होती.
करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसंतं हृदयारविन्दे.
भारतीय जनता पक्षाचा.
शहरामध्ये आम्ही काय सोलापूरकरांनी काही लोक आम्ही घर वापसी केलेलं आहे. आमचे माननीय मुख्यमंत्री 2 दिवसापूर्वी सोलापूर शहरामध्ये आलते, त्यावेळी त्यांनी सांगितले इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधींना आणि अध्यक्षांना की बाबा आपल्या सोलापुरातले जे काही जुने भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, शिवसेनेचे, कुठल्याही पक्षाचा असू दे, त्या सर्व पक्षाचे काम करणारे चांगले जे लोक आहेत त्यांना पुन्हा पक्षात घ्या. म्हणून या ठिकाणी आमचे आमदार देवेंद्र कोटे साहेब, आमचे आमदार सचिन कल्याण शेट्टी सर, आमचे आमदार सुभाष देशमुख, विजय देशमुख या सर्वांनी मिळून सोलापुरातले जे काही चांगले काम करणारे जे पक्षाचे जुने लोक आहेत पुन्हा त्यांना घर वापसी करण्यात आलेला आहे. अजून ज्यांना ज्यांना करायचं आहे, काही लोक म्हणाले अजून लय लोक आहेत, सर्वांना घेऊन या सोलापूर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीचं यावेळी झेंडा फडकवणार आहे. गेल्या वेळी 49 आले असतील, यावेळी जवळजवळ 75 नगरसेवक भारतीय जनता पार्टीच्या नावावर निवडून येण्यासाठी आमचे सर्व सोलापुरातले जनता जनार्दन आणि कार्यकर्ते काम करतील. कुणाला काय वाटलं असेल की बाबा पुन्हा कसं काय चमत्कार घडाला आहे, आम्हाला गेल्यावर फडणवीस साहेब सांगितले डोक्यावर बर्फ, तोंडात खडीसाखर, पायात भिंगरी, या पद्धतीनं सोलापूरला 100% भाजप झालं पाहिजे या दृष्टिकोनातून काम करा. कुणाला काही बोलू नका, सर्वांना घेऊन काम करा. त्यांच्या नेतृत्वाखाली आमच्या कोटे आणि साहेबांच्या आणि आमच्या कल्याण शेट्टी सरांच्या आणि गोरे साहेब आमचे बॉस आहेत, त्यांनी आम्हाला सर्वांना या ठिकाणी घेऊन जायचा प्रयत्न केला आहे. आम्ही सर्वजण गेलेलो आहे. अजून काही लोक पुन्हा दुसऱ्या फेरीमध्ये येणार आहेत. मला तर असं वाटायलंय या सोलापूर शहरामध्ये इतर पक्षाचं डिपॉझिट राहील का नाही त्या आई जगदंबा माताला माहीत आहे, कारण एवढ्या मोठ्या प्रमाणात सोलापुरात पक्षाचे लोक प्रवेश करायले, काम करायले. चांगलं काम या देशात मोदी साहेबांनी करायला, या राज्यात आमचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब करायलेत, या सोलापूर जिल्ह्यामध्ये आमचे गोरे साहेब ते पालकमंत्री आहेत, त्यांनी काम करले. सर्व आमदारांनी मिळून एक चांगलं या ठिकाणी काम करून पुनश्च एकदा आमच्या सोलापूर शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचं नाव लौकिक व्हावं हीच या देवीची मी प्रार्थना करतो. आपण सर्वजण मला पक्षात पुन्हा घर वापसी करून घेतल्याबद्दल सर्वांचं मी ऋणी आहे. चांगलं काम करून या ठिकाणी दाखवायचा आम्ही सर्वजण प्रयत्न करणार आहे. तुमचा आशीर्वाद माझ्या गेल्या 40 वर्षापासून मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आहे, का नवीन कार्यकर्ता नाही आहे. कोण तर काय गडबड बडबड करत असतील ते मी त्या जसंच तसं उत्तर देतो. परंतु फडणवीस साहेबांनी आणि देवेंद्र कोठे साहेबांनी मला सांगितले, अण्णा कुणाला वाईट बोलू नको, ज्यांनी कुणी आम्हाला वाईट बोलत असतील भविष्यात त्यांना का आम्ही सोडणार नाही. आम्ही पक्षाचे जुने कार्यकर्ते आहेत. आता आलेले कोणतर आम्हाला जर शहाणपणा शिकवत असतील तर आम्ही गप बसणार नाही. अजून आमचं वानर सेना भाजपमध्ये या लागलाय. आता आम्ही म्हातारा झाला, आमचं वानर सेना भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करतील. वानर सेना म्हणजे तुम्हाला माहीत आहे, रामाचं सेतू बांधलेत तसं आमचं वानर सेना जर खवळलं, कोणी जर विरोध करत असतील, लोक म्हणत असतील आम्ही असं करू तसं करू, आम्ही जसाच तसे उत्तर देऊ. सर्व आमचे आम्ही सर्वांना घेऊन काम करणार आहे. अजून जे काही येणारे या सोलापूर शहरामध्ये जिल्ह्यामध्ये कोण भारतीय जनता पार्टीमध्ये येणार असतील त्याचं या ठिकाणी स्वागत आम्ही करणार आहे आणि फडणवीस साहेबांकडे घेऊन जाणार आहोत.
अण्णा, गेल्या अनेक वर्षापासून प्रशासक बसलेला आहे, अनेक कामे रखडलेली आहेत, मग तुम्ही कुठलं काम हाती घेणार आहात अगोदर?
आता मी काय सोलापूर शहरामधले जे काही आमचे पत्रकार बंधू आहेत, आमचे कार्यकर्ते आहेत, भारतीय जनता पार्टीचे इतर सर्व मतदार आहेत, त्यांनी त्या त्या प्रभागातलं त्या त्या मतदारसंघातलं कामं करावं, जेणेकरून जिथं पाणी येत नसतील, जेणेकरून जिथं ड्रेनेजचं काम असतील, जेणेकरून या ठिकाणी रस्ते नसतील. आता माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना काल आमचे फडणवीस साहेबांना मी पत्र दिलं. मी जवळजवळ 49 कोटी रुपयाचं कामं सुचवलो. एक थोड्याच दिवसात माझे म्हणजे 8-15 दिवसाच्या आत 3 कोटीचे कामं मंजूर होतील. जे आवश्यकता आहे ते कामं मी सुचवलोय. अजून तुमचं सोलापूर शहरात काय असेल तर सांगा. मी आमच्या या चारही आमदारला सांगून शहराचा आणि जिल्ह्याचा विकास करण्यासाठी या देवीच्या प्रार्थना करणार.
सोलापुरात आता होलसेल दरामध्ये मिळणार जीन पॅन्ट व शर्ट. सोलापुरातील पूर्व भागात माय डेनिम या ठिकाणी होलसेल दर रिटेलमध्ये उपलब्ध. 3 जीन्स मिळवा फक्त 1200 रुपयात, शर्ट मिळवा फक्त 1000 रुपयात. My Denim brand factory outlet, D3 MIDC police Thane समोर, पिसे इंडस्ट्रीज, अक्कलकोट रोड, सोलापूर. मोबाईल 9028230666.